हॅलो फ्रेंड्स, तर आज आपण बनवत आहोत झटपट आणि अजिबात कडू न होणारी कारल्याची भाजी. बनवायला एकदम सोपी आहे आणि घाईच्या वेळी किंवा टिफिनला द्यायचं म्हटलं तरी एकदम परफेक्ट अशी रेसिपी आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. अशाच नवीन रेसिपीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. तर कारल्याची भाजी करण्यासाठी मी कारली इथं धुवून पुसून घेतलेली आहे. त्यानंतर आपल्याला ही कापून घ्यायची आहे. तर कारल्याच्या अशा एकदम पातळ अशा चकत्या करून घ्यायच्या आहेत. कारली एकदम कोवळी आहे, त्यामुळे यातलं बी देखील मी काढलेलं नाही आहे. तुम्हाला हवं असेल तर काढून घेऊ शकता. त्यानंतर एक पॅन गरम केलेली आहे, एक चमचा तेल टाकलेलं आहे आणि त्याच्यामध्ये जिरी, मोहरी आणि लसणाची मस्त अशी फोडणी घालून घेतलेली आहे. लसूण ठेचून घालू शकता किंवा कापून घालू शकता. त्यानंतर कापलेल्या कारल्याच्या फोडी टाकलेल्या आहेत, थोडासा कढीपत्ता टाकलेला आहे, हिंग टाकलेला आहे आणि यावर ही कारली जी आहे ती एक ते दोन मिनटासाठी अशी परतून घ्यायची आहे. त्यामुळे काय होतं, कारल्याचा कडूपणा जो आहे तो बिलकुल लागत नाही. कारल्यामध्ये जो काही पाण्याचा अंश आहे तो निघून जातो आणि अशी परतून घेतल्यामुळे कारली जी आहे ती बिलकुलच कडू होत नाही. तर कारली परतून झाल्याच्या नंतर साधारणतः दोन मिनटासाठी आपण ही अशी वाफवून घेणार आहे. वाफवून घेतल्याच्या नंतर आपल्याला याच्यामध्ये काही सुके मसाले ॲड करायचे आहेत. तर सु ते आधी एकदा मिक्स करून घ्या. कलर देखील इथं कारल्याचा चेंज झालेला दिसत आहे. सगळ्यात आधी इथं चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे, एक चमचा धनाजिरा पावडर टाकलेली आहे, छोटा पाव चमचा हळद पावडर टाकलेली आहे, अर्धा चमचा लाल तिखट टाकलेला आहे. आता हे सगळे सुके मसाले जे आहेत ते आपण सगळे मिक्स करून घेऊया. गॅसची फ्लेम इथं मीडियम टू लो फ्लेमवर ठेवलेली आहे. मसाल्यांबरोबर कारलं व्यवस्थित असं परतून झाल्याच्या नंतर कारलं शिजण्यासाठी आपल्याला फक्त एक ते दोन छोट्या चमचे पाण्याचा वापर करायचा आहे किंवा वाफेवर देखील तुम्ही हे फक्त शिजवून घेता. कारली व्यवस्थित अशी परतून झालेली आहे, सगळीकडे हा मसाला लागलेला आहे. आता यानंतर काय करायचं आहे, याचा कडूपणा जाण्यासाठी आपण इथं टाकत आहोत एक चमचा गूळ टाकत आहोत. त्याऐवजी साखरेचा देखील वापर करू शकता आणि एक लोणच्याची फोड टाकत आहोत या पद्धतीने. त्याच्यामुळे काय होतं, काल कारलं जे आहे ना बिलकुल कडू होत नाही. हे सगळं असं मिक्स करून घेऊया आणि एक चमचा फक्त मी इथं पाणी टाकलेलं आहे आणि गुळाला देखील पाणी सुटतं आणि यामध्ये हे कारलं जे आहे ना व्यवस्थित असं चार ते पाच मिनिट लो फ्लेमवर शिजवून घेतलेलं आहे. शिजल्याच्या नंतर कारल्यांचं आकारमान जे आहे ते कमी झालेलं आहे आणि मसाला देखील एकदम सगळीकडे लागलेला दिसत आहे, इथे पाहू शकता. तर गरमागरम हे कारलं खाण्यासाठी तयार झालेले आहे. टिफिनमध्ये देण्या देऊ शकता. एकदम परफेक्ट अशी रेसिपी आहे, सर्वांना नक्की आवडेल. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा.